चिमूर वनपरिक्षेत्र खडसंगी अंतर्गत बफर झोन क्षेत्रामध्ये सोमवारी रात्री दोन वाघांच्या झुंजीमध्ये एका वाघाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प अंतर्गत वनपरिक्षेत्र कार्यालय खडसंगी बफरमध्ये कक्ष क्रमांक त्रेसष्टमध्ये दोन वाघांची झुंज झाली असून यामध्ये छोटा मटका या वाघाने दुसऱ्या वाघाला झुंजीत ठार केले आहे. काल सगळीकडे जंगलामध्ये बुद्ध पौर्णिमेच्या रात्री प्राणी गणना सुरू होती. त्याच दिवशी सफारी करत असलेल्या पर्यटकांना दोन वाघांच्या झुंजीचा आवाज ऐकू आला असता दुसऱ्या सकाळी वाघांचा शोध घेतला असता त्यामध्ये एक वाघ मृत अवस्थेत आढळून आले. तसेच दुसऱ्या वाघाचे नाव छोटा मटका असून हा सुद्धा जखमी झाला आहे. यावेळी वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी उपस्थित सहाय्यक वनसंरक्षक दुबे, खडसंगी वनपरिक्षेत्र अधिकारी राऊत, क्षेत्र सहाय्यक हटवार, वनरक्षक लोखंडे आदी वनकर्मचारी उपस्थित होते. मृत्यू पावलेल्या वाघाला पीएमसाठी Chandrapur टी टी सी या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे. छोटा मटका या वाघाने आतापर्यंत तीन वाघाला ठार केले आहे. या अगोदर त्यांनी अर्जुनी गावातील शेतशिवार परिसरात एक वाघ तर मागील वर्षी बजरंग या ताडोब्यातील नावाजलेल्या वाघाला ठार केले होते.